आता आपण अ, भेटणार आहोत उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळा ओपनच्या सीटवर निवडून आलेले माजी आमदार उत्तमराव इंगळे साहेबांना आणि त्यांना आपण काही प्रश्न नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात विचारणार आहोत. तर अ, साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या उमरखेड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि उमरखेडची नगराध्यक्षपदाची जी सोडत झाली ती ओपन महिलेसाठी सध्या आहे आणि तुम्ही जरी एस टीमध्ये येत होते ना साहेब?
एस टी आदिवासी.
हां, आदिवासी समाजामधून येत असताना सुद्धा तुम्ही दोन वेळा उमरखेडचे ओपनमधून आमदार होण्याचे नेतृत्व तुम्ही पूर्ण केलेलं आहे. उमरखेडमध्ये तुम्ही ओपनच्या सीटवर दोनदा आमदार झालेले आहात. तर माझा हा प्रश्न आहे आणि जनतेला उत्सुकता आहे आणि उमरखेड शहरामध्ये चर्चा आहे की ओपनच्या सीटवर माजी आमदार उत्तमराव इंगळे आपल्या पत्नीला उभं करणार का? जनता जाणून घेऊ इच्छित आहे. तर आपलं म्हणणं काय साहेब, ओपनची सीट आहे आणि तुम्ही ओपनमधून दोनदा आमदार झाले, तर यावेळेस सुद्धा नगराध्यक्ष पदाची सोडतमध्ये महिलेसाठी ओपन सीट अ, सुटलेली आहे, तर या संदर्भात आपण आपल्या पत्नीला उभा करणार का?
उमरखेड विधानसभेमध्ये ओपन लेडीज निघालेली आहे नगरपालिकेमध्ये. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व परिवारामधून सर्वांनी जर विचार केला आणि सर्वांमध्ये जर ठरलं तर मी उभं करण्यासाठी काही अडचण नाही, परंतु सर्वानुमते ठरलं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तर आमची उभं राहण्यासाठी तयारी आहे. केला तर उमरखेड विधानसभेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या मतदारसंघामध्ये हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता उमरखेड विधानसभा, आणि या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून या ठिकाणी सात हजार मतदान विधानसभेमध्ये राजूसिंग चुडामन नावाचे उमेदवार होते, त्यांना पडलं होतं.
बरोबर. हो, बरोबर.
आणि पंच्याण्णवमध्ये मी पहिल्यांदा जेव्हा भारतीय जनता पार्टीतून उभा झालो तर मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी विजयी मिळाला आणि काँग्रेस आणि इतर पक्ष या ठिकाणी पराभव झाले.
त्यामुळं या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवपासून या मतदारसंघातला बहुजन समाज, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज हा समाज भारतीय जनता पार्टीला जोडण्याचं काम आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवपासून केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं उमरखेड विधानसभेत दोनदा ओपन मतदारसंघ, खुला मतदारसंघमध्ये दोनदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार होण्याचा या ठिकाणी मला बहुमान मिळाला.
बहुमान मिळाला.
आणि त्या पद्धतीनं उमरखेड शहरामध्ये स सुद्धा सर्व धर्मीय, सर्व पंथीय, सर्व जातीय समाज आहे आणि या समाजाच्या ज्या भावना आहेत, तर त्या भावनेचा या ठिकाणी आम्ही त्यांची सर्वांची जर इच्छा असेल, या सर्व समाजाच्या भावनाचा विचार करून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्वानुमते भारतीय जनता पार्टीच्या तर्फे सर्व या ठिकाणी जर सगळ्याची संमती असेल तर आम्ही या ठिकाणी उभं राहण्यासाठी आम्हाला कुठली अडचण नाही.
तर हे होते उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार उत्तमरावजी इंगळे साहेब. यांना अग्निबाणने प्रश्न विचारला की उमरखेड नगरपालिकेची निवडणूक ही ओपन महिलेसाठी जागा सुटलेली आहे आणि आपण आपल्या पत्नीला या ठिकाणी उभा करणार का? तेव्हा त्याने सांगितलं की जर पार्टीनं विचार केला आणि जनभावना जर तशी असेल तर आपल्याला उमरखेडच्या नगराध्यक्षपदासाठी उभारण्यामध्ये कुठलीही अडचण नाही. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.